महाबळेश्वर तालुक्याची अर्थवाहिनी असलेल्या महाबळेश्वर अर्बन बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि महाबळेश्वरात जल्लोषी वातावरण दिसून आले. महाबळेश्वर तालुक्याची अर्थवाहिनी असलेल्या महाबळेश्वर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या विजयी उमेदवारांनी व समर्थकांनी शहरात मुख्य बाजारपेठेत ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा केला. निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक सौ अनुराधा पंडितराव यांच्या मार्गदर्शनाने 73 कर्मचाऱ्यांनी 12 टेबलवर मतमोजणीची प्रक्रिया पार पाडली. पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांचा कडक बंदोबस्त होता. उर्दू शाळा क्रमांक 3 मध्ये ही मतमोजणी झाली. विजयी उमेदवार व त्यांची मते पुढीलप्रमाणे आहेत. सर्वसाधारण गट राजेश कुंभारधरे 2019, दत्तात्रय वाडकर 1515, शरद बावळेकर 1488, सतीश ओंबळे 1460, समीर सुतार 1417, चंद्रकांत बावळेकर 1330, नदीम शारवान 1321, संपत जाधव 1265, महिला राखीवमध्ये मनीषा पार्टे 1792, उषा ओंबळे 966, इतर मागास प्रवर्ग राखीव जावेद वलगे 1912, अनुसूचित जाती जमाती राखीव प्रवर्ग अनिल साळुंके 897, विमुक्त जाती भटक्या जमाती प्रशांत कात्रट 1615 ही विजयी उमेदवार होते. Riyaz Mujawar, VM news Marathi, Mahabaleshwar.
आता घ्या, आता घ्या, दोन राहिलेले आता घ्या. चला चला.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.